हॅलो, हाय, नमस्कार. आज नवरात्रीचा पाचवा दिवस. तर आज तिथं पिल्लूला मी इडली बनवलेली आहे. खूप दिवस झाले मला पिल्लू म्हणतात मम्मी इडली बनव, तर मी ती इडली वगैरे बनवली. माझा आवरला. आज मी व्हाईट साडी घातली, फोटो काढले आणि साडी थोडी खराब दिसली तर मी परत ती चेंज करून परत आता इथं लाडक्या बहिणीच्या पैशाचं उद्घाटन करायला चालली होती. तर मी आता हा बदामी कलरचा ड्रेस वेअर केला आहे, तो पण व्हाईटसारखा दिसत आहे. आणि इथं आता आम्ही कचरा वगैरे घेऊन चाललेलो आहो. तर आज आम्ही आता पहिल्यांदाच पोस्टामध्ये पैसे काढायला चाललेलो आहोत. तर माहिती नाही तिथं काय काय लागतं काय काय नाही. तर आता जाऊन बघू. आता आता आम्ही इथून निघालेलो आहोत, ते पोस्टाकडे पोचलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता पोस्टात एवढी गर्दी आहे. आज नंबर लागतो की नाही काय माहिती. आणि आज प्रथम आता ए टी एम हे कसं यूज करायचं, कारण की पोस्टाचं ए टी एम पण नाही आहे. मग आता तिथं गेल्यावरच बघू. तर मी तिथं ना दाजींची काही हिंमत होत नव्हती कुणाला विचारायची, पण मग मीच तिथं समोर जाऊन सगळ्यांना विचारलं की म्हटलं दादा हे ए टी एममधून पैसे काढायचे आहे तर कसे काढायचे. तर काही जणांनी सांगितलं की ते इथे पावती पण लागते. तर मग मी ती पावती वगैरे घेतली, ती पावती भरली. नंतर ती पावती तिथं पोस्ट केल्यावरती मला ते मॅडम म्हणाले की तुम्ही हे जे पोस्टाचं ए टी एम घेतलेलं आहे तर तुम्ही ज्या ठिकाणी ए टी एम यूज केलं म्हणे, म्हणजे हे केलं घेतलं म्हणे, तर तिथेच जा आणि हे करा. आणि ते पावती भरायच्या आधी आम्हाला
नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर आज मी कुठे गेली होती तर तुम्हाला स सगळ्यात पहिले तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा रंग आहे व्हाईट, तर मी सगळी व्हाईट साडी घातली होती. तर व्हाईट साडी घातली, नंतर फोटो वगैरे काढले, पण नंतर ती साडी थोडीशी खराब पण होती, तर मग मी ती काढून ठेवली. आणि नंतर मग हा व्हाईटवाला ड्रेस वेअर करून बाहेर गेली होती पोस्टामध्ये. लाडक्या बहिणीचे पैसे आलेले आहे ना आपल्याला, मग आता मी ते काढून मला काही कामं पण होती, तर म्हटलं चला ते लाडक्या बहिणीचे पैसेमधून थोडंफार काहीतरी काम करू आपण. तर सगळ्यात आधी मला ट्युशन फी पण भरायची होती आणि थोडंसं ते वस्तू घेतला होता तर ते त्याचे पण पैसे द्यायचे होते. तर मग चला आता मी तुम्हाला सांगते मी तिथं बँक पोस्टमध्ये गेली तर काय काय म्हणजे काय काय प्रोसेस होती काय काय नाही, तर ते सगळ्यांना माहिती पाहिजे, म्हणून मी तुमच्यासाठी छोटासा व्हिडिओ बनवत आहे. तर मी काय केलं, मी ज्यावेळेस पोस्टामध्ये खातं उघडलं तर मला तिथे लागले होते दोनशे रुपये. दो दोनशे रुपये लागले, तर मला त्या दोनशे रुपयामध्ये काय भेटलं, म्हटलं ए टी एम कार्ड. तुम्ही तर बघितलंच व्हिडिओमध्ये समोर. तर म्हटलं चला आता आपण हा पण हे करू. तर ए टी एम कार्ड आहे ना, तर त्याच्यावरून पैसे कसे काढायचे मी हा माझा अनुभव सांगते तुम्हाला, आणि अजून कोणाचा असेल तर नक्की त्यांनी पण शेअर करा. आणि त्याच्यानंतर आम्ही फोनपे कसं उघडलं मी सगळं तुम्हाला टोटल सांग सांग म्हणजे आज फक्त पैसे कसे काढायचे आणि कशा प्रकारे यूज हे म्हणजे वापर कशा प्रकारे करायचा त्याचा हे सांगणार आहे.
मग मला दोन तीन कामं करायची होती, मुलाची ट्यू ट्युशनची फी पण भरायची होती. मग त्याच्यासाठी म्हटलं आता या अकाउंटला पैसे आले तर आपण करून टाकू कामं. तर मग मी आज सकाळी उठले, आवरलं माझं, पिल्लूला जेवायला बनवून दिलं. तुम्ही बघितलंच, तो नाश्ता वगैरे करत होता, त्याला इडली बनवून दिली होती, इडली आणि चटणी इडलीवर खाल्लेली. काही स्कूलमध्ये घेऊन गेला आहे. मला इथे आता बारा वाजले होते. तिकडं मी पावणे अकरापासून गेली होती. तर तिथे सगळ्यात आधी मी गेले, मग एक दोन जणांना विचारलं, म्हटलं दादा इथं पैसे काढायचे, माझं ए टी एम कार्ड आहे म्हटलं. तर म्हणे ताई ए टी एम कार्डचा फोनपे उघडता येतं म्हणे, तू फोनपे उघडू शकते म्हणे, ते गुगल पे उघडू शकते म्हणे, असं काही काही सांगत होते. म्हटलं ठीक आहे बघू आपण. मग आम्ही दोन तीन टाईम ते फोनपेच्या चक्करमध्येच पडलो. मग ते काही लवकर कंप्लीट झालं नाही. मग एका जणाला म्हटलं दादा आम्हाला पण पैसे काढायचे, तर एक जण म्हणे की ताई इथं पावती भेटते, इथून तुम्ही पैसे काढू शकता. तर ती पावती कशासाठी आहे तर मी तुला हे पण सांगणार आहे. आणि ए टी एमचा वापर कुठे राहतो, ते पोस्टाच्या पासबुकच्या ठिकाणी चालतं का नाही चालतं सगळं सांगणार आहे मी. तर मग आम्हाला वाटलं की पावती घेऊनच पैसे काढता येतं आपल्याला. तर मग मी ती पावती घेतली, नाव वगैरे भरलं, आपला अकाउंट नंबर टाकला, आपल्याला किती पैसे काढायचे, आपल्या अकाउंटमध्ये किती पैसे, तो टोटल टाकलं, आपल्या गावाचं नाव नाव टाकायचं, आपण ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी. तर मग मी ते सर्व केलं. मग नंतर माझा नंबर लागला, माझा नंबर लागला. मग मी ती जी भरलेली पावती ती मॅडमकडे दिली. तर मॅडम म्हणे तुमचं पासबुक. म्हटलं मॅडम माझ्याकडं पासबुक नाही, फक्त ए टी एम कार्ड आहे म्हणे. तर ए टी एम कार्ड जर असेल ना म्हणे, तुम्ही ज्या ठिकाणी अकाउंट उघडलं तिकडेच जाऊन तुम्हाला पैसे काढावं लागेल म्हणे, इकडं ना इकडं पैसे काढता नाही येणार. म्हटलं का म्हणे हे पोस्टाचं खातं आहे म्हणे, इथं फक्त पासबुकवाल्यांचेच पैसे निघतात. तर तुम्ही पण ज्या म्हणजे ज्या ज्या व्यक्तींना ए टी एम कार्ड भेटलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी एकच मिनटं. माझ्याकडे आता सध्या नाही आहे ते, पण बघते एक मिनटं, आलीच मी. तर ते हे आहे ए टी एम कार्ड आहे हे ते. तर हे ए टी एम कार्ड मी तिकडे घेऊन घेऊन गेली होती. तर मॅडम सांगत होती तुम्ही हे जे ए टी एम कार्ड ज्या ठिकाणी उघडलेलं आहे ना तिकडेच तुम्हाला पैसे काढता येईल. तर हा माझा एक पहिला अनुभव आहे. आणि फोनपे आम्ही कसं उघडलं तर ह्याची एक पोस्टाची ॲप येते, ती त्याच्यामध्ये उघडावं लागतं आपल्याला. हे आपल्या साध्या फोनपेमध्ये गुगल पेमध्ये उघडत नाही, किंवा ते मला हार्ड पण गेलेलं आहे, काही एवढं समजलं नाही जास्त कसं उघडायचं. पण मी एका जणाकडे गेली, दादाकडे, म्हटलं दादा मला पोस्टाचं अकाउंट फोनपेमध्ये उघडून दे म्हणे. ते फोनपेमध्ये तर नाही नाही उघडणार म्हणे, पण याची ॲप आहे म्हणे, मग त्याच्यामध्ये उघडू शकतो म्हणे. मग मी त्यांच्याकडून उ-, उघडून घेतलं. मिस्टरांना काही एवढ्या आयडिया वगैरे नव्हती की विचारू कोणाला, पण मग म्हटलं शक्यतो एखाद्या वेळेस विचारून बघा, म्हणजे आपले काम इझी होईल आणि तो पण आपल्याला सांगायला सांगेल. तर त्यांनी सांगितलं, त्यांनी खूप मदत केली, त्यांचं अकाउंट उघडून दिलं म्हणे, जर विसरलं तर काही प्रोसेस असते त्या पण त्यांनी आम्हाला करून दिल्या. बघा कधी कधी असे चांगले पण लोक भेटतात आपल्याला जीवनात. तर आता बघू याच्यावर मला जर जास्त यूज जर झाला तर ठीकच, चांगली गोष्ट आहे, नाही तर मग मला परत पोस्टाचं यायचं जाऊन मला पैसे काढावं लागेल. बघू काय होतं. आज तर मी नेमके पैसे काढायला गेली होती, आज तर काही पैसे भेटले नाही. आता बघू काय होतं उद्या. पण मी माझा आजचा पोस्टाचा अनुभव तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि पोस्ट हे दोन तीन दिवस तीनच दिवस उघडं असतं, मंगळवार, गुरुवार, श-, शनिवार तीन दिवस चालू असतं हे. तर त्याच्यामुळे मी आज गेली होती, तर माझ्याकडं हा अनुभव होता. तर मला आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर अजून जर कोणाला काही म्हणजे शंका असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा की मी नक्कीच तुमच्या प्रश्नांचं उत्तर द्या द्यायचा प्रयत्न करेल. आज मी गेली तर आज काही मला पैसे नाही हे झाले तर उद्या आणावं लागणार आहे, कारण की मला दोन तीन जणांचं देणं घेणं करायचं आहे आणि नंतर गावाला पण जायचं आहे. आणि दाजींचा पेमेंट पण आला तर तो काय त्यांचा त्यांचा हप्त्यामध्येच जातो. पण बरं झालं आले लाडकी बहिणीचे पैसे, तर ते पण घरातच कामी येत आहे आपल्या. आणि लाडकी बहीण योजना ही तुम्ही खरंच अंमलात आणली याबद्दल तुमच्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आणि सगळ्यांनी म्हणजे प्रयत्न केला की ही योजना खरंच सक्सेस करायची आपल्याला, पण मग खूप छान वाटलं आणि आनंद पण खूप होत आहे. मी एवढंच बोलू शकते, अजून पुढे काय बोलू मला काही कळत नाही आहे. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. तर चला आता बाय बाय. माझं एवढीच माहिती होती, कशी वाटली कमेंट करून सांगा. Bye bye.